नुकसान भरपाई रक्कम मिळवण्यासाठी खोटा अपघात दावा दाखल करून न्यायालयाची आणि टाटा AIG insurance विमा कंपनीची आर्थिक फसवणूक केल्याचे राज्य गुन्हे अन्वेषण विभागाच्या अर्थात सीआयडीच्या चौकशीतून समोर आले. उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठाने चौकशी करून गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिल्याने सीआयडीच्या कोल्हापूर परिक्षेत्राचे पोलीस निरीक्षक प्रकाश वसंत पाटील यांनी मंगळवारी 16 एप्रिलला तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. दिलेल्या फिर्यादीवरून नगर, श्रीरामपूर, राहुरी तालुक्यातील 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादी आणि दावेदार आबासाहेब चिमाजी वडिकते, वय 40, राहणार कडीत बुद्रुक, जिल्हा परिषद शाळेजवळ, तालुका श्रीरामपूर. गुन्ह्याचे तपासी अंमलदार देवीदास काशीनाथ भडकवाड, वय 48, राहणार पोलीस मुख्यालय नगर. वाहन चालक अल्ताफ सलीम शेख, वय 36, राहणार सुभाष कॉलनी, नेवासा रस्ता, वॉर्ड नंबर 6, श्रीरामपूर. वाहन मालक यासीन सरदार शेख, वय 47, राहणार सिद्धार्थनगर, कॉलेज रस्ता, वॉर्ड नंबर 1, श्रीरामपूर. प्रत्यक्ष वाहन ताब्यात असलेला व्यक्ती राज मोहम्मद सरदार शेख, वय 54, राहणार सकरापूर, गुहा रस्ता, लांडेवाडी, तालुका राहुरी अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. टाटा AIG insurance कंपनीने संशय व्यक्त केलेल्या मोटार अपघात दाव्याची चौकशी करण्याचे आदेश छत्रपती संभाजीनगर खंडपीठाने राज्य गुन्हे अन्वेषण विभागाला दिले. आबासाहेब वडिकते यांनी दाखल केलेल्या मोटार अपघात दाव्याची फिर्यादी पोलीस निरीक्षक पाटील यांनी चौकशी केली. वडिकते यांनी 5 जून 2016 रोजी तोफखाना पोलीस ठाण्यात अपघात झाल्याचा गुन्हा दाखल केला. त्याच्या दुचाकीला 21 एप्रिल 2016 रोजी टेम्पोने धडक दिल्याचे त्याने फिर्यादीत नमूद केले. याबाबत पोलीस निरीक्षक पाटील यांनी दावेदार, वाहन मालक आणि चालक आणि इतर साक्षीदार आणि तपासी अंमलदार यांच्याकडे चौकशी करून त्यांचे जबाब नोंदवले. एकंदरीत सदर मोटार अपघात दावा चौकशीमध्ये पडताळलेले साक्षीदार, उपप्रादेशिक परिवहन कार्यालय श्रीरामपूर, पिपाडा मोटर्स यांनी दिलेला अहवाल, उपलब्ध दस्तऐवज, सिटी केअर हॉस्पिटलमधील मूळ MLC, Topkhana police ठाण्यात दाखल गुन्ह्याची कागदपत्रे यांची पडताळणी करण्यात आली. संशयित आरोपींनी आपापसात संगनमत करून कटकारस्थान रचून विमा कंपनीकडून अपघाताचा आर्थिक लाभ मिळवण्याच्या उद्देशाने बनावट दस्तऐवज तयार केला. न्यायालयात खोटे दोषारोपपत्र दाखल केले. त्यानंतर विशेष सत्र न्यायालय नगर येथे अपघात दावा नुकसान भरपाई मिळण्यासाठी खोटा अपघात दावा दाखल करून न्यायालयाची आणि टाटा AIG विमा कंपनीची 25,000 रुपयांची फसवणूक केली असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.